त्यांच्या आयुष्यात एक प्रसंग घडला and it changed him fundamentally. तो प्रसंग घडला बर्मामध्ये. बर्मामध्ये युद्धात एकदा युद्ध संप एक बॅटल संपल्यानंतर त्यांना कॅम्प करायचं होतं.
ओके.
तर ती एक लहानशी अशी व्हॅलीसारखी होती. त्यांनी लोकांना सांगितलं, कॅम्प here. लोकांना आपलं ते खणाला सुरू केलं वगैरे वगैरे. संध्याकाळ रात्र झाली, रात्र होत होती आणि त्यांच्या लक्षात आला की जापानीनं हारल्यानंतर जे पुढं गेले जापानी, त्यांना आपले मृतसवळी तिथं टाकलेले होते.
ओके.
आता काय करता येत नव्हतं, it was too late. म्हणजे रात्रभर मी तिथं झोपलो. जाताना ते म्हणले, मी एक जपानी पडलेला होता, मी त्याला इग्नोर केला तर काय झालं नसता, पण मी इग्नोर केला नाही आणि बघितला त्याच्या खिशात एक पाकिट होता आणि त्या पाकिटात त्याच्या मुलीची फोटो होती. आणि म्हणले, माझ्या पाकिटात माझ्या मुलीची फोटो. आणि म्हणले ते रात्रभर म्हणले मी त्या दिवशी विचार करत बसलो की युद्ध म्हणजे काय, मी का मारतोय ह्याला, ह्याचा माझा काय वैर आहे, आपण कशासाठी लढतोय. आणि म्हणले त्यानंतर माझी जेव्हा शुद्ध आली मला, तेव्हा माझा बॅटमॅन आला होता, साहेब चहा घ्या. त्यावेळी माझ्या लक्षात आला की माझा काही व्यक् व्यक्तिगत मत असेल तर ह्या क्षणाला मला माझे पाच हजार माणसं लीड करायचे आहेत. ह्यामुळे that man's approach to violence changed. कारण जेव्हा तुम्ही त्यांचा अफगाणिस्तानचा बघताय, he seems to enjoy fighting with the Pathans, he seems to be enjoying fighting with the Pathans. त्याच ह्याच्यानंतर तो बदलला बदलला माणूस.
नंतर अप्रोच बदलला.